नुसता चिडचिड करतोय.
तर मग ते जसं पाहिजे तसं रेट लावते त्यांचे.
10:30 वाजले. खूप स्ट्रेस घेते, खूप टेन्शन घेते, पण डिटेक्ट झाला आहे. मी इतकी मंद आहे. Hi guys, welcome to my channel. So आजचा स्पेशल ब्लॉग आहे रेसिपी स्पेशल. तर मला खूप दिवसापासून सुरमई खायची होती आणि आज फायनली सुरमई बनवतीये मी. कशी बनवतीये, काय काय करते हे सगळं बघायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सारं प्रेम द्या. नवरा चिडलाय आणि चिडचिड करतोय, का करतोय हे बघण्यासाठी हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि किती महाग आहे सुरमई, शेवटपर्यंत नक्की बघा. 2 तास झालं माणूस गेलाय मार्केटमध्ये. काय घेऊन आलाय?
मासे.
माशी. फक्त सुरमई. किती वाजता ओपन होतं?
10 वाजता ओपन होतंय सगळं मार्केट.
मग तुम्हाला ते टेन्शन आलं असेल ना? हा.
एक दोनच उघड्या असल्यानंतर मग ते जसं पाहिजे तसं रेट लावतात त्यांच्या मनाने.
अच्छा, पण तुम्ही तरी इथून माग किती वेळा मॉर्निंगला जाऊन बाजार घेऊन आलेत?
बाजार म्हणजे मासे आणलेत का कधी एवढं सकाळ सकाळी जाऊन?
बाकीचं?
बाकीचं ते बाहेर रोडला मार्केट आहे, तिथून आणतो भाजी.
तर नको बोके आहे. नुसता चिडचिड करतोय, सुकलंय तोंड, एवढे एवढे बारीक तोंड करून बोलतोय. आता चहा करते, नाश्त्याला देते त्याला पटकन आणि मग सुरमई धुते आणि धुवून झाल्यावर मग तुम्हाला दाखवते मी काय काय मसाला लावते, कसं करते. पहिलं खातो. तर मंडळी, माझ्या नवऱ्याने आणली सुरमई, आता तिला मी धुवून घेते. तर गाईज, मस्त सुरमई धुवून घेतली आहे आणि सुरमईची साईज बारीक होती तर छोटे छोटे पीस आहेत, बट सुरमई आहे ना, बास झालं, काय नाही पाहिजे. सुरमई सुरमई सोडून काहीच नाही पाहिजे. माझा नवरा सकाळी 7:30ला त्याचा ऑफिसचा टाईम संपला, त्याच्यानंतर ना तो ह्याच्यामध्ये बाजारात गेला. तर दोन वेळा तो बाजारात जाऊन आला. पहिला गेला तर ओपन नव्हतं, दुसऱ्यांदा परत घरी आला, परत गेला 8 वाजता, तर 8:30 वाजता, तर तेव्हा पण बंद होतं. एकच शॉप ओपन होतं आणि त्याच्यामध्ये पापलेट वगैरे होतं. आणि सुरमई खूप महाग सांगत होता, 1400 रुपये किलो, बापरे. मग त्याला बोलले जाऊ देत, नको आणू. आणि पापलेट आणू का मला विचारत होता. मला पापलेट नाही आवडत. मग काय करू, काय करू, काय करू? त्याला बोललं तू फक्त वांगे घेऊन ये, वांगे फ्राय करू, फिश फ्राय मरू दे. <laughs> तो चिडला माझ्यावर, त्याला पण फिश फ्रायच खायचा होता. सो थांबला जरा वेळ, त्याच्या ओळखीचं जे शॉप आहे तिथे गेला आणि सुरमई घेऊन आलाय मस्त. तर आता आपण तिला काय करूया, मसाला लावून ठेवूया आणि मग फ्राय करूया. ओके, चला.
तर ही फिश धुवून घेतली मी मस्त. आता मी मसाला लावते. सो हे इथे मी लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट बनवून घेतली आहे. ओबडधोबडच बनवून घेतली आहे. ॲक्च्युली मिरची तर खायची नाही आहे, पण टाकायला लागेल, टेस्ट येते छान. हे लाल मिरची पावडर टाकते आहे. तर हा फिश फ्राय मसाला आहे, फिश फ्राय टाकणार आहे, फिश फ्राय मसाला टाकणार आहे. मीठ, तर मसाला लावून झाला आहे. आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवते 10-15 मिनटासाठी आणि मग फ्राय करायला घेते. याच्यामध्ये टाकलं आहे हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकली आहे, लाल मिरची पावडर टाकली आहे, फिश फ्राय मसाला टाकला आहे, मीठ टाकलं आहे, लिंबू, बस इतकंच मिक्स केलं आहे. आणि आता मी ठेवते आहे फ्रीजमध्ये 10 मिनटासाठी, म्हणजे 15 मिनटासाठी. तर गाईज फ्रीजमध्ये ठेवले 10-15 मिनटासाठी. तोपर्यंत मी करते रस्सा भाजीची तयारी. मसाला भाजून घेते, कांदा टोमॅटो, थोडीशी डाळ टाकते, थोडासा खोबरं टाकते किसलेलं आणि खडे मसाले फ्राय करून त्याचा मस्त बारीक वाटून घ्यायचं. इतकाच मसाला बनवणार आहे आणि त्याची रस्सा भाजी करणार आहे. छान होते. ही रेसिपी कोणीच नाही सांगितलेली मला रस्सा भाजीची. मी इकडून थोडं उचल, तिकडून थोडं उचल, असं सगळं एकत्र केलं आहे आणि त्याची रस्सा भाजी बनवते. म्हणजे नॉर्मल मी शेवग्याची भाजी वगैरे असेल ती पण ह्या पद्धतीने बनवते, एकदम टेस्टी लागते. माझ्या कलिगला खूप आवडते. ऑफिसमध्ये जेव्हा मी डब्बा त्यांच्यासाठी पण घेऊन जाते, म्हणजे जाते, तर सगळ्यांनी एकत्र बसून खातो आणि त्यांना खूप आवडते मी बनवलेली भाजी. मला भाजी बनवायला खूप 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 आवडतं, पण मला चपाती बनवायचा आणि भाकरी बनवायचा खूप कंटाळा आहे. भाकरी तर ओके, पण चपातीचा खूप कंटाळा आहे. आणि डॉक्टरने सांगितलं पण चपाती खायची नाही, तर इतका काही संबंध येत नाही चपातीशी, पण माझ्या नवऱ्याला आवडते ना, तर करावीच लागते. भात पण लावला आहे मी रस्सा भाजीसाठी. माझ्या नवऱ्याला आवडतं रस्साबरोबर भात खायला. मला लय भीती वाटते. गेलं मेलं सगळा चांगला. मी गॅस पुसला होता, पाणी आलं खाली. एकदा ना कुकर फुटला होता, म्हणजे उडाला होता, त्याच्यामुळे मी इतकी घाबरते, दचकते डायरेक्ट मी वाजला तरी.
तर आजचा मेनू नाही सांगितला मी तुम्हाला पूर्ण. मी फिश फ्राय बोलली, सुरमई फ्राय, पण त्याच्यासोबत काय खाणार? तर त्याच्यासोबत सुरमई फ्राय सोबत रस्सा भाजी, भाकरी बाजरीची, भात, बस इतना ही है आज का मेनू. तो सगळ्यांनी या जेवायला आमच्या घरी. आम्ही राहतो पुण्याला. जे कोणी माझे व्हिडिओ बघतं ते माझ्यापेक्षा खूप चांगला स्वयंपाक करतात हे मला माहिती आहे, कारण माझे रिलेटिव्ज, माझे नातेवाईकमध्ये पण बघतात. तर मी काय परफेक्ट शेफ नाही आहे, पण मी जे काय करते हे फक्त शेअर करत असते. भाजलेला मसाला फ्राय होतोय तोपर्यंत एकच मिनिट. काळे दिसत होते ना, लाईट लावून आले. भाजलेला मसाला गार होईपर्यंत तोपर्यंत आपण काय करूया, फिश फ्राय करूया मस्त. तर हे घेतलंय मी तांदळाचं पीठ. ओके, तांदळाच्या पिठात टाकतीये रवा, पाहिजे तितका. लास्ट टाइम ना माझ्या बहिणीने सुरमई फ्राय केलं तर एक नंबर झालं होतं, एक नंबर. तशी ती सुगरणच आहे. तर आता हे मिक्स करून घेतलंय. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी फिश फ्राय मसाला. हा फिश फ्राय मसाला मला काही आवडलेला नाही आहे. जो प्रत्येक वेळेस आणतो ना आधी, तो नाही आहे हा मसाला. मला लय घाम आलाय. थोडीशी मिरची पावडर टाकते त्या मसाल्यात आणि मीठ. तर मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये डीप करून फ्राय करूया. तर गाईज, हे होत आहेत आपले फिश फ्राय. तोपर्यंत मी नवऱ्याला उठवते. चला. ओके, 10:30 वाजले, उठ ना. 10-15 मिनिटांनी 10:45 वाजतील. मी नाही जाणार रिक्षाने, प्लीज नाही. जा तिकडं. मला म्हणतोय रिक्षाने जा, मी नाही उठत. मला सोडायला येत असतो. जाऊ दे, नाही उठू दे, झोप नाही होत त्याची. मीच आगाव आहे. आहेच आहे. ज्याला माहिती ते म्हणत असतील हां आहेच आहे, आगावच आहे.
फिश फ्राय होतात तोपर्यंत आपण मसाला गार झालाय त्याला घेऊ वाटून. गाईज, मसाला झालाय आणि आता आपण मस्त फ्राय करायला टाकलाय सगळा. किती छान टेक्स्चर आहे बघा. तर मंडळी, ही आपली रस्सा भाजी उकळती, आता उकळू द्या तिला. आणि हे आपले फ्राय होतात ते सेकंड घाणा टाकलेला, बस इतकंच. त्याच्यानंतर मी भाकरी करणार आहे. बनवता बनवता खाऊन बघायची घाण सवय लागली असल्या कारणाने एक सुरमई खाऊन बघितली, एक तुकडा खाऊन बघितलाय, टेस्टी झालाय की नाही झाला, मीठ कसं आहे काय आहे. मस्त झालीये. घाम बघा. बापरे. आता मी भाकरी करते पटकन. दोनच भाकरी करणार आहे, दोघांना एक एक. तर गाईज, आपली भाकरी, भाजी, भात फ्राय झालंय सगळं रेडी. आता भाकरी भाजून निघणार आहे ऑफिसला. मला होतंय लेट, पण आज रिक्षाने जायचं आहे, त्याच्यामुळे मला वाटतं वेळेत पोहोचेन. माझा नवरा पण येत नाही आहे सोडायला, बसने जाणार नाही आहे कारण लेट होतं आहे पोचायला. उगीच मग पंच आऊटचा पंचिंगचा प्रॉब्लेम होतो, करेक्शन टाका, सरांच्या ओरडा ऐका, त्यापेक्षा रिक्षाने जाते मस्त. आता भाकरी लागली जळायला, एक मिनिट. तुम्हाला सुरमई कितीची आणली सांगितलं नाही ना मी. तर फायनली सुरमई आणली आहे 900 रुपये किलो. आदित्यच्या ओळखीचा आहे, म्हणजे कायम तिथेच फिश घेतात. म्हणजे जरा वेळ थांबायला लागलं, चिडचिड झाली त्याची, चिडला माझ्यावर. बट 850-900 रुपये किलो आणली आहे त्याने आणि मस्त झाली पण आहे. टेस्ट करून पण बघितली आहे मी. कधी खायला असं झाली, पण दुपारीच खावे लागणार आहे, आता वेळ नाही जेवायला. गाईज, हे बघा भाजीला कशी भारी तर्री आली आहे, तर्री. तर गाईज, माझं आवरलं आहे सगळं, आता मी ऑफिसला निघते. पण तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, खूप सारं प्रेम द्या. आणि मागच्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स आला, छान व्ह्यूज आले, लाईक्स पण आले, कमेंट्स पण आल्या, तर मला खूप छान वाटलं. आणि मी डॉक्टरकडे पण गेली होती काल, व्लॉग नाही घेतला, विसरली मी व्लॉग शूट करायचं, नंतर ना मला आठवलं. तर काही नाही, माझं ना मी खूप स्ट्रेस घेते, खूप टेन्शन घेते, माझं डोक्यात सारखं सारखं काही ना काही चालू असतं. मी आजारी वगैरे वगैरे, घरच्यांचं टेन्शन, घरच्यांचं म्हणजे सासरकडचं आहे थोडं. तर मला डॉक्टरने सांगितलं आहे हिला होमिओपॅथिक मेडिसिन चालू करायला लागतील, कारण डोकं थोडं शांत राहील, स्ट्रेस कमी घेईल. स्ट्रेस कमी करण्यासाठी होमिओपॅथिक मेडिसिन सांगितले ते, तर त्या डॉक्टरांकडे जाणार आहे मी. आणि माहिती नाही, मी लहानपणापासून अशीच आहे, मला कुणी बोललं, काही झालं, माझ्या म्हणजे नाही का चुकीचं वागलं तरी पण तो त्याला स्वतःला शहाणा समजतोय. असं कुणी जर केलं ना आणि ते जर घरात असेल तर खूप चिडचिड होते. बाहेरचं आपण थोड्या वेळासाठी लक्षात ठेवतो, विसरून जातो. पण त्याच त्याच गोष्टी जर घरात होत असतील ना, मग माणूस फर्स्ट्रेट होतो. आणि जेव्हापासून मी आजारी आहे असं डिटेक्ट झाले आणि मला कळलं आहे नक्की ते काय आहे, तेव्हापासून माझी खूप चिडचिड होती, भयानक चिडचिड होती. म्हणजे मला लाईफमध्ये कोणी नसलेला तरी चालेल, मी एकटी राहील, पण मला बिलकुलच गोंधळ गडबड नाही आहे. माझं डोकं ना, डोकं जेव्हा मी जेव्हा विचार करते किंवा काही टेन्शन घेते की माझा डायरेक्ट असर पोटावर होतो आणि माझं पोट दुखतं. त्याच्याने काय होतं आहे, जो आजार हळूहळू वाढणार तो आजार जास्त पटकनी वाढतो आहे. आणि डॉक्टर बोलली जर तू असंच करत राहिली तर तुझं काही खरं नाही आहे. त्यातल्या त्यात मला किडनी स्टोन पण डिटेक्ट झाला आहे. मी इतकी मंद आहे. सोनोग्राफीचा रिपोर्ट मी अर्धवट बघितला होता, मागचं पेज बघितलंच नव्हतं, त्याच्यामध्ये किडनी स्टोन आहे. तर पाणी जास्त प्यायला सांगितले, तर पाणी तर कालपासून पितीये. स्ट्रेस पण कमी करायचा प्रयत्न करते. माझा नवरा पण मला सपोर्ट करतोय. म्हणजे त्यांना जसं कळलं ही स्ट्रेस घेते म्हणून त्रास होतोय, त्याला पहिला विश्वास बसत नव्हता. तो म्हणायचा हां असं काही नसतं डोक्याचं आणि पोटाचं वगैरे. डॉक्टर म्हटले जर विचार माणूस डोक्यात करत असेल तर मेंदूचा सगळं अवयवावर अवयवा अवयवा यार ऑर्गन्सवर, मुर्दे मराठी, ऑर्गन्सवर इफेक्ट होतो पायाच्या नखापर्यंत. तर काळजी घ्या आणि स्ट्रेस नाही होईल असं करू नका. तर माझा नवरा छान हसून खेळून अजून अजून मला हसवायचा प्रयत्न करतो आहे. तर ही खूप छान गोष्ट आहे. बट डॉक्टरांना दाखवायला लागेल, मेडिसिन घ्यायला तर लागणारच आहे. कारण जे ऑलरेडी विचार चालले ते माझ्या डोक्यामध्ये ते काही बंद होणार नाही आहेत. काही का असो असो काही पण असू दे, जे मला खूप असं बॉदर करतात ते मला खूप त्रास होतो आहे त्या गोष्टींचा. पण लोकं पण तसे नाही, लोकांना काय करायचे, त्रास होतोय तर होतोय. उलट त्यांना वाटतं मी तर नाटकं करते, मला त्रास होतोय याचा. बट ज्याचं जळतं त्याला कळतं असं असते. जर तुमच्या लाईफमध्ये असं तुम्हाला होत असतं, त्रास होत असता, तर तुम्ही थोडं, तुम्हाला पण वाटलं असतं की त्यांनी समोरच्यांनी त्रास नाही द्यावा. बट कुणाला काही घेणं देणं नाही पडलेलं आहे कुणाचं. सो आपलंच आपल्याला बघायला लागणार आहे व्यवस्थित. तर बघूया, अजून आदित्यचं ऑपरेशन आहे, टिंग टिंग इथे जातं आहे सगळं. सो it's okay, होईल सगळं व्यवस्थित. बट हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. तुमचा आशीर्वाद असंच राहू द्या. तुमच्या प्रेमामुळेच मी अशी पुढे पुढे जाऊत राहू द्यात आणि चांगलं होऊ द्यात. So love you all, keep loving, keep watching. Subscribe केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.